अहमदनगर जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्याच्या बोधलेगाव इथं संघर्षयोद्धा बबनराव ढाकणे केदारेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून गेल्या तीन वर्षांपासून ऊस तोडणी कामगार आणि कारखान्यातील कामगारांची आरोग्य तपासणी शिबिर प्राथमिक आरोग्य केंद्र हातगाव यांच्या विद्यमानं करण्यात जात असून औषधोपचारही करून त्यांच्या आरोग्याची काळजी घेतली जाते. कामगारांच्या जीवावर कारखान्याचं भवितव्य अवलंबून असल्यानं कामगारांच्या आरोग्याची काळजी घेणं हे कारखान्याचं आद्य कर्तव्य असल्यानं गेल्या तीन वर्षांपासून कारखाना साईटवर आरोग्य शिबिराच्या माध्यमातून त्यांची तपासणी केली जाते. मुख्य कार्यकारी अधिकारी अश्विन कुमार घोळवे यांनी सांगितलं. हातगाव प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सोनाली तिडके, वैद्यकीय अधिकारी सुषमा सांजेकर, समुदाय आरोग्य अधिकारी अस्मिता पुंडे, आरोग्य सेविका झाकिरा सय्यद यांच्यासह आरोग्य कर्मचाऱ्यांचा सन्मान यावेळेस करण्यात आला. यावेळी प्रभारी कार्यकारी संचालक रमेश गर्जे, प्रशासकीय अधिकारी पोपटराव केदार, तीर्थराज घुंगरट, शरद सोनवणे आणि सहकर्मचारी आणि कामगार यावेळेस उपस्थित होते.
केदारेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून कारखान्याच्या सर्वच्या सर्व पाचशे ऐंशी कर्मचाऱ्यांचा मेडिकल चेकअप करण्याचा उपक्रम गेल्या तीन वर्षापासून केदारेश्वर कारखान्याच्या कार्यालयामध्ये डॉक्टर आदरणीय तिडके मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सहकार्यानं आम्ही गेल्या तीन वर्षापासून राबवतोय. सर्व कर्मचाऱ्यांना त्यांच्या शरीराचं चेकअप करणे, त्यांना काय व्याधी असेल तर ते होण्यापूर्वी डिटेक्ट करणे, काही सवय असतील तर त्याच्यापासून त्यांना परावृत्त करण्यासाठीच्या सूचना, जे काय आजार असेल त्याच्यासाठीची ट्रीटमेंट, काही टेस्ट चेकअप करण्यासाठी जर कुठं त्यांना पाठवायचं असेल तर त्या संदर्भातलं मार्गदर्शन गेल्या तीन वर्षापासून कारखान्याच्या माध्यमातून व वैद्यकीय विभागाच्या सहकार्याने इथं राबवले जाते आणि त्याचा चांगला उपयोग सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांना होतो. सर्व वैद्यकीय स्टाफ, सर्व कर्मचारी, सर्व सेविका यांचं आम्हाला चांगलं सहकार्य लाभतं. त्याबद्दल मी त्यांच्या कारखान्याच्या वतीनं आभार मानतो आणि धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहमदनगर, शेवगाव.